AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मध्यरात्रीच्या सुमारास चांदवड लासलगाव रस्त्यावर दारूची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या वाहनाची माहिती सीमाशुल्क विभागाला मिळाली होती. या दृष्टीने सीमाशुल्क विभाग तसेच लासलगाव पोलीस यांच्या वतीने संयुक्त कारवाई करण्यासाठी सीमाशुल्क विभागाच्या वाहनात पाठलाग करत सीमाशुल्क विभागाचे वाहन हरनोल या ठिकाणी शेतात जाऊन पलटी झाले. त्यात सीमाशुल्क विभागाचे चालक कसबे हे ठार झाले. तसेच लासलगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी डोंगरे व निकम हे गंभीर जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी नाशिक येथे हलवण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. या संदर्भात मालेगाव येथील अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती व मनमाड पोलीस उपअधीक्षक बाजीराव महाजन, चांदवड पोलीस निरीक्षक कैलास वाघ, त्यानंतर नांदगाव मनमाड पोलीस कर्मचारी व चांदवड पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.